हे आता आपण इथल्या पळाट्या येचून घेत आहोत व ह्या फुकून द्यायच्या नंतर इथं विडरनं आपल्याला पाळी घालून घ्यायची, कारण की रान वलवायचं आहे गहू पेरण्यासाठी. नंतर आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने यामध्ये गहू लावणार आहेत. पहिल्यांदा हे रान आपण वलून घेऊ. आता थोड्या वेळाने विडर हे इथल्या पळाट्या गोळा करायच्या झाल्या की विडरनं पाळी घालून घेऊ. हे आता विडरच्या सहाय्याने आपण इथं पाळी सुरू केलेली आहे. नंतर यामध्ये गहू लावायचा आहे, त्यामुळं हे आता रान आपण पाळी हाणून वलवणार आहोत गहू पेरण्यासाठी. आपण विडरची वखरण हाणलेली आहे इथं. हे आता आपण थोड्या वेळ विडर गार होण्यासाठी थोड्या वेळ याला ठेपा देऊ. हे गरम होतं आहे. थोड्या वेळाने आता हे थोडं राहिलं आहे तेवढं घेऊ.
याला आपण इथं आता विडरला आपल्या गार होण्यासाठी ठेवलेलं आहे व नंतर इथं आपण जे तुरीला भिजवायला तिकडं ज्या नळ्या नेल्या होत्या त्या आणून आपण इथलं हे जे रान आहे ते आपण वलवणार आहोत. हे जे विडर आहे ते आता आपण डिझेल त्यावेळेसच जी टाकी फुल केलेली आहे त्यातच आता आपण ही इथली पाळी घेत आहोत. आणि यामुळं आता जे आपल्याला नंतर आपल्याला डिझेल आणून याची परत एकदा टाकी फुल करावं लागेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.